हलगरा गटात भाजपचा झंझावात, तानाजी बिरादार व मंगेश चव्हाण यांच्या प्रचाराला प्रचंड जनसमर्थन. हलगरा जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तानाजी बिरादार व हलगरा पंचायत समिती गणाचे उमेदवार मंगेश चव्हाण यांच्या प्रचाराचा थोर येथील मारुतीरायाच्या चरणी नारळ फोडून विधिवत शुभारंभ करण्यात आला. धार्मिक श्रद्धा आणि जनतेच्या आशीर्वादाने सुरू झालेल्या या प्रचार मोहिमेला पहिल्याच दिवसापासून जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. यानंतर दोन्ही उमेदवारांनी हलगरा परिसरात डोर टू डोअर प्रचार करत थेट मतदारांशी संवाद साधला. जनतेच्या समस्या ऐकून घेत विकासाचा स्पष्ट अजेंडा मांडत त्यांनी लोकांचा विश्वास संपादन केला आहे. गावागावात उमेदवारांच्या स्वागतासाठी गर्दी होत असून मतदारांकडून प्रचंड पाठिंबा मिळत असल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे. सध्याच्या वातावरणावरून पाहता हलगरा जिल्हा परिषद गटात भाजपचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. विशेष म्हणजे भाजपच्या नेतृत्वाने एका सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारीची संधी दिल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवं चैतन्य आणि नव्या ऊर्जेचा संचार झाला आहे. त्यामुळे संपूर्ण गटात भाजपचा प्रचार अधिक आक्रमक आणि संघटित स्वरूपात पुढे सरकत आहे. हलगरा गटात सध्या एकच चर्चा, विजयाच्या दिशेने भाजप, जनतेचा कौल स्पष्ट.
अ, सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती अ, निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. प्रचाराचा पहिला टप्पा आहे. अ, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये जे उमेदवार आहेत ते प्रचाराची सुरुवात करत आहेत. असंच आपण हलगरा जिल्हा परिषद गटामध्ये आलो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत अ, तानाजी बिराजदार आहेत आणि पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत ते मंगेश चव्हाण आहेत. अ, त्यांची जी अ, प्रचार यंत्रणा जे अ, जे आहे ते डोअर टू डोअर प्रचार करत आहेत आणि त्यांच्या प प्रचाराला या ठिकाणच्या मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण नमस्कार. अ, काय सांगाल, प्रचाराची सुरुवात आपण या कालपासून केली आहे. अ, लोकांचा उदंड प्रतिसाद आपल्याला मिळत आहे.
मी पहिल्यांदा आपल्या लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय श्री संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब, आदरणीय अक्कासाहेब आणि आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक युवा नेते मॅनेजमेंट गुरु अरविंद भाऊ पाटील साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करण्याची संधी दिली. आणि एक कार्यकर्ता म्हणून मी मागच्या सतरा वर्षापासून जे काम करत होतो त्या कार्यकर्त्याला न्याय द्यायची न्याय देण्याची भूमिका आणि भैयासाहेबांनी घेतली आणि अक्कासाहेबांनी घेतली आणि छोटूभैयांनी घेतली, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानतो. ही उमेदवारी माझी नसून संबंध कार्यकर्त्याची उमेदवारी आहे आणि आज आम्ही प्र प्रचार प्रसार करत असताना सर्व कार्यकर्ते स्वतःला उमेदवार समजून हा प्रचार शुभारंभ करत आहेत. आमचा मागणी येथे नाळ वाढवून.
मारुतीरायाला शुभारंभ झाला आणि प्रचंड प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आम्ही लोकांच्या घरोघरी जाऊन, उंबरठ्यावर जाऊन त्यांचा आशीर्वाद आणि मत मागत आहोत. माझ्यासोबत मंगेशजी चव्हाण हे पंचायत समिती हलगरा गणाचे उमेदवार आहेत आणि आमच्या दुसऱ्या ताई आणि विजयाताई शिवाजी जाधव ह्या सावरी गणाच्या उमेदवार आहेत. तिघांनाही उतंड उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि आम्हाला विश्वास आहे की या भागातील जनता विकासाला आणि गतीला मत करणार आहे. कुठल्याही भेदभावामध्ये न पडता येत्या पाच तारखेला कमळासमोरचं बटन दाबून प्रचंड अशा मताने निवडून देतील असा विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे.
आपल्या हलगरा जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने काय अडचणी आहेत, आपण आता फिरत आहात आणि कुठली विकास कामं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करावी लागणार आहे?
विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. कुठलाही विकास कधी संपत नसतो आणि थांबत नसतो. माननीय भैयासाहेबांच्या माध्यमातून, आदरणीय अक्कासाहेबांच्या माध्यमातून, आदरणीय छोटूभाईंच्या माध्यमातून अनेक कामं या मतदारसंघात झालेली आहेत. अशी कितीतरी कामं या ठिकाणी सांगता येतील, पण येत्या काळामध्ये ज्या काही छोट्या गोष्टी राहिल्या असतील, मूलभूत प्रश्न काही सोडवायचे राहिले असतील, पाण्याचा असेल, नालीचा असेल, समाज मंदिरचा असेल किंवा स्मशानभूमी शेडचा असेल, किंवा दवाखान्याचे असतील, प्राथमिक शाळांचे काही विषय असतील, अंगणवाड्यांचे काही विषय असतील, ते घेण्याचा आम्ही प्राधान्यक्रम देणार आहोत. आणि आम्हाला विश्वास आहे की या सर्व प्रश्नांना आम्ही चांगल्या प्रकारे न्याय देऊन लोकांना मूलभूत सुविधा चांगल्या प्रकारे देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीलाच लोकांनी का मतदान दिलं पाहिजे? कारण आता तुम्ही प्रत्येक याच्यामध्ये सांगताय केंद्रात सरकार आहे, राज्यात, अशा नेमक्या कुठल्या योजना भारतीय जनता पार्टीने राबवल्या आहेत त्यामुळं लोक आपल्या पाठीमागे राहिले पाहिजे?
नाही, अशा खूप योजना आहेत. केंद्राच्या योजना आहेत, राज्याच्या योजना आहेत, नंतर जिल्हा परिषदेच्या बऱ्याच योजना आहेत, वैयक्तिक लाभाच्या काही योजना आहेत. त्या योजना आपल्याला सगळ्यांना माहीतच आहेत. आम्ही प्रत्येक वेळेस म्हणत असतो की बाबा आमचं केंद्र सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि इथले आपले पालकमंत्री महोदय आपले आहेत, माननीय भैयासाहेब आमदार साहेब इथले आपले आहेत. त्यामुळं विकासाची गती जर आपल्याला कायम ठेवायची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, त्यामध्ये आपलं सरकार किंवा आपले लोक तिथं बसणं गरजेचं आहे. या यासाठी आम्ही लोकांना मतं मागत आहोत.
तुम्ही भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत ते लाडकी बहीण योजनेवरच खूप मोठ्या प्रमाणात प्रचार करत आहेत, लाडक्या बहिणीचा प्रचार करत आहेत. खरंच ही लाडकी बहीण राहील आणि विरोधक असं म्हणतायत की फक्त निवडणुकीपुरता केलेला स्टंट आहे.
नाही, लाडकी बहीण योजना ही कायम चालणारी आहे. मी सांगायचा विषय नाही, असे अनेक कार्यकर्ते इथं आहेत जे पक्षासाठी आपलं जीवन म्हणजे देत आहेत. असे आमचे मारुती मामा आहेत, आमचे अरविंद भालके सर आहेत, आमचे सतीश बिरादर मंगे महेशजी बसलगे आहेत, मंगेशजी बिरादर लक्ष्मीप्पा शेळके आहेत, दुष्यंतप्पा सगरे आहेत, अमरजी बसुदेव साहेब आहेत, आमचे तांबवाडीचे दत्ता बिरादर आहेत, रामभाऊ बिरादर आहेत. असे अनेक लोक या प्रत्येक योजना सांगू सांगत आहेत आणि त्या लोकांपर्यंत घेऊन जात आहेत.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत जी मंडळी आहे ती मिटली आहे का या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये?
तर शंभर टक्के मिटली आहे. कुठंच आपल्याला अंतर्गत माळ्या दिसणार नाही. प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्याला न्याय देण्याचा प्रयत्न माननीय भैयासाहेबांनी केलेला आहे. त्यामुळं कार्यकर्ता, ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आज सक्रिय कामामध्ये दिसत आहे.
बरं, पाच तारखेला मतदान आहे, जनतेला काय आवाहन करणार?
नाही, आम्हाला जनतेने आशीर्वाद द्यावा, विकास करण्याची संधी द्यावी. विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्यामध्ये आणखी गती वाढवण्यासाठी आम्हाला दोघांना आणि आमच्या ताईंना संधी द्यावी, एवढीच मी या ठिकाणी विनंती करणार.
हलगरा पंचायत समितीच्या याच्यामध्ये नेमकं काय समस्या आहेत, बेसिक समस्या ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर सोडवाव्या लागणार आहे?
हलगरा गणात असं मला वाटते की अं, रस्ते आणि पाणंद रस्ते जे अडचण आहे, अं, अशा प्रमुख दोन हे दोन तीन अडचणी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी जेव्हा पंचायत समितीचा सदस्य म्हणून निवडून जाईल, भैयासाहेबाच्या आशीर्वादाने हे जे काही अडचणी आहेत ह्या मतदारसंघात, ही नक्कीच मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
हम्म. हम्म. सध्या भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये घरकुलं खूप लो- मोठ्या प्रमाणात देण्यात आलेली आहेत. आपल्या हलगरा अ, गणामध्ये असं काही अ, अनेक लोकांना घरकुलाचा लाभ भेटला आहे का किंवा अनेक लोक राहिलेले आहेत?
बिलकुल. गेल्या अं, महिना दोन महिन्याखाली जवळपास तीनशे एकाहत्तर घरकुल हलगरा इथे मंजूर झालेले आहेत आणि त्यापैकी जवळपास दोनशे घरकुल सध्या चालू आहेत आणि येणारी घरकुलची यादी जवळपास सहाशे सत्तर लोकांची काहीतरी आहे आणि ती येणाऱ्या काळात ते पूर्ण करू.
हम्म. हम्म. बरं. अ, आपल्या माध्यमातून जनतेला काय आवाहन करणार आहात? पाच तारखेला मतदान आहे, लोकांनी आपल्याला का मतदान केलं पाहिजे?
लोकांनी आम्हाला विकासासाठी मत केलं पाहिजे. मी लोकांना एवढंच आवाहन करतो की आम्हाला भरघोस मताने निवडून द्या. येणाऱ्या काळात आम्ही गावचा आणि गणाचा सर्वांगीण विकास करू.
अ, हे होते अ, हलगरा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटाचे उमेदवार. त्यांनी सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला त्यांनी अ, जनतेने जर आशीर्वाद दिला तर अ, नक्कीच या भागाचा, या गटाचा विकास ते करून दाखवतील. Ramesh Shinde, news Loknayak.